जनता की बात, जनता के साथ.
स्वर्गीय देवयानी प्रवीण देशमुख हिच्या पाचव्या पुण्यस्मरण निमित्त दिनांक 10 जून रोजी आमोदे येथे देशमुख परिवाराच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी प्रवीण देशमुख, राज देशमुख, रामदासपुरी, ॲडव्होकेट जिग्नेश देशमुख, दादू देशमुख, विलास पाटील, कृपालसिंग राजपूत, अविनाश शाह, राजेश भावसार, जगदीश देशमुख, राजू राणावत, रोहन राजपूत, चिंटू देशमुख, योगेंद्रसिंह राजपूत, प्रकाश कोडी, अनिल पावरा, दरबार नाना राजपूत, नरेश राजपूत, दरबार भैया राजपूत, राकेश देशमुख, प्रवीणसिंग भगवानसिंग देशमुख, प्रेमसिंग देशमुख आदी उपस्थित होते. देशमुख परिवाराची लाडली आजच्या 5 वर्षापूर्वी देशमुख कुटुंबाचं घर सुनं करून कायमची सोडून गेली. आज देखील तिच्या आठवणीत देशमुख परिवार साश्रू नयनांनी तिला श्रद्धांजली व अभिवादन करताना दिसून आले. देवयानी जरी या जगात नसली तरी तिच्या गोड आठवणी मात्र नेहमीच आयुष्यभर सोबत असतील, अशी दुःखद प्रतिक्रिया देशमुख परिवाराच्या वतीने व्यक्त करण्यात आली.
जनता की बात, जनता के साथ.